कर्ण जरी माझ्या पक्षात होता तरी त्या पांडवांचा काही भरवसा सांगता येत नव्हता. मागच्या आखाड्यात अर्जुनानं आणि भीमानं जे जे राक्षसी पराक्रम केले होते ते पाहून माझी तर झोपच उडाली होती. त्या दांडगट भीमानं तर माझ्या प्रिय दुःशासनाला मुष्टियुद्धात रजकानं धुणं बडवावं तसं उंच उचलून दणकन खाली आदळला होता. गदेच्या आखाड्यात तर तो भीम माझ्या अंगावर एखाद्या उपाशी सिंहासारखा चवताळून आला होता. छे! त्या पांडवांचा कायमचा काटा काढल्याखेरीज कौरवांना समाधानानं जगायला मिळणार नाही. त्यासाठी वाटेल ते करावं लागलं तरी ते मी करीन. कारण त्याशिवाय माझ्या अतृप्त तप्त मनाला शांती कशी मिळणार ती? पांडवांना सरळ सरळ नष्ट करणं कधीच शक्य नव्हतं. कारण ती पंचकडी म्हणजे पाच सलग पर्वतांची चालती बोलती खंबीर रांगच होती. एक मनानं एकत्र आलेल्या पाच मस्त खोंड एखाद्या सामर्थ्यशाली वनराजालाही सहज लोळवू शकतात. इथं तर गाठ होती ती पाच सशस्त्र योद्ध्यांशी. म्हणूनच मी त्यांना कपटानं मारायचं ठरवलं होतं. कपटानं म्हणण्यापेक्षा कौशल्याने म्हणणं जास्त योग्य ठरेल. कारण राजकारणात कपटालाच कौशल्य हे गोंडस आणि सुसंस्कृत नाव आहे. त्या बाबतीतल्या माझ्या योजनांबद्दल मी कर्णाशी अनेक वेळा चर्चाही केली. पण त्याचं आपलं म्हणणं एकच होतं, मला एकाच वेळी पाच जणांबरोबर सरळ द्वंद्व खेळायला सांग. मी त्यांचा केळीचा गाभा पिचतात तसा उभे पिचून काढीन. पण कोणत्याही कपटानं मी काहीही करणार नाही. त्याचा हा आत्मविश्वास सार्थ होता हे मलाही पटलं होतं. पण त्याच्या त्या धैर्यशाली कल्पनेशी मी कधीच सहमत झालो नाही, होणारही नाही. मी माझे सर्व डाव प्रथम टाकून पाहणार. त्यातूनच ते नीच पांडव वाचलेच तर शेवटी, अगदी सर्वात शेवटी निर्वाणीचा प्रभावी अस्त्र म्हणून मी कर्णाला वापरणार आहे. कारण तो पराक्रमी असला तरी दयाळू आणि सरळ मनाचा आहे. ज्याला तो एकदा आपलं म्हणतो त्याला तो खऱ्या अर्थानं आपलंसं करून टाकतो. त्याच्या अनेक मनमोहक गुणांनी त्या राजनगरातील असंख्य नगरजनांची मनं आज जिंकली आहेत. सर्वात प्रभावी आणि आकर्षक असं त्याच्याजवळ काही असेल तर ते त्याचं लोभस व्यक्तिमत्व. तो समोर उभा असला की का कुणास ठाऊक पण तेजाचे असंख्य कणच आपल्यासमोर उभे आहेत असं वाटतं. त्याच्या निळ्या डोळ्यात क्षणभर जरी पाहिलं तरी आकाशाची निलिमा फिकी वाटते. कधी कधी गंगेवरून स्नान करून परत येताना त्याची व माझी राजवाड्याच्या पायदंड्यावर अचानक गाठ पडली होती. त्यावेळेस त्याला ज्या स्वरूपात मी पाहिलं आहे त्या स्वरूपाचा तर मला कधीच विसर पडणार नाही. चुकून माकून राहिलेले गंगेचे काही शुभ्र जलबिंदू त्याच्या ओलसर सोनेरी कुरळ्या केसात असे काही चमकतात की त्याला पाहिल्यानंतर दवबिंदू शिरावर घेऊन उद्यानात डोलणाऱ्या सोनेरी रंगाच्या सूर्यफुलाचीच आठवण व्हावी. त्याची मंद मंद डुलणारी जन्मजात मांसल कुंडलं, नितळ अन भव्य कपाळ, ध्वजदंडासारखं सरळ तरतरीत नाक, पळसाच्या फुलासारखे रसरशीत रक्तवर्णी गाल, कानाच्या दिशेनं लांब सरकत गेलेल्या रेखीव सोनेरी भुवया, हत्तीच्या सोंडेसारखे दंड, पोटरीचे पिळदार सतेज स्नायू, गंगेतल्या प्रचंड कासवाच्या विशाल पाठीसारखी विस्तृत आणि उन्नत भरदार छाती, बाणाच्या भात्यासारखी गोल गरगरीत पुष्ट मान, वृषभासारखे खच्चून भरलेले भक्कम भरदार खांदे आणि या सर्वांना एक आगळाच उठाव आणणारी त्याची सूर्यासारखी गोल, अतिशय गोल मुद्रा. अशा आकर्षक व्यक्तिमत्वाचा दुसरा एकही पुरुष माझ्या मते संपूर्ण हस्तिनापुरात नव्हता. तो बोलतो फारच कमी, पण त्याचं मौन म्हणजे एक जिवंत भाष्य आहे. जेव्हा कधी तो बोले तेव्हा त्याचा नाद तर मला गदेवर गदा आदळल्यासारखा जसा खणखणीत ध्वनी निघतो तसाच कणीदार वाटे. बोलीच्या बाबतीत मला एक पितामहाच्या खालोखाल कर्णच आवडला आहे. बोलताना तो कधीतरी मोहक स्मित करतो. अशा वेळी त्याचे दुहातीचे दोन सुवर्णमय दात चमकतात आणि मी माझे गुरु द्रोणाकडून झालेली घोर उपेक्षा विसरतो. भीमार्जुनाकडून झालेला उपमर्द विसरतो. हृदयाच्या सखोल विवरात सदैव सलणारी शेकडो शल्य विसरतो. विसरतो की मी कुरूंचा युवराज आहे. विसरतो की उद्या मी या हस्तिनापूरचा अधिकृत सम्राट होणार आहे. केवळ एकच एक विचाराचं आवर्त माझ्या मस्तकात भिंगरीसारखं भिरभिरत भ्रमण करू लागतं. हा कर्ण खरोखरीच सूतपुत्र आहे का? सारथ्याच्या चंद्रमौळी झोपडीत हे एवढं सौंदर्याचं स्वरूप कधीतरी साकार होईल का? कर्ण हा खराच हीन आहे का? मग माझं मन मला मोठ्यानं गरजून सांगतं, कर्ण हा सारथीपुत्र नाही, कर्ण ही तेजाची खाण आहे. तेजाची खाण अंधाराच्या गुहेत कसा जन्म घेईन? कर्ण हा कुठल्यातरी पराक्रमी राजाचा तेज संपन्न धैर्यशाली सुपुत्र असावा. कर्ण हा क्षत्रियच असावा आणि म्हणूनच मी त्याला सर्वांच्या नाकावर टिच्चून अंगराज केला आहे. नाहीतर हा दुर्योधन काय एवढा मूर्ख आहे की त्यानं घोड्याची शेपटी पिळून त्याच्या पाठीवर आसुडाचे कोरडे ओढणाऱ्या एका यत्किंचित सारथ्याला कौरवाच्या वैभवी राजसभेत एक राजा म्हणून आणावं? अंगराज म्हणून माराचा शिरपेच त्याला द्यावा? कर्ण मला माझं निर्वाणीचं अस्त्र वाटत आलंय. तशी वेळ पडल्यास मी त्याला कधीच पणाला लावणार नाही. कर्ण ही दुर्योधनाची सुरक्षा पेटी आहे. त्याच्या अंगावरचं अभेद्य कवच मैत्रीचं रूप घेऊन माझ्या अंगावर केव्हाच चढलं आहे. जोपर्यंत कर्ण जिवंत आहे तोपर्यंत दुर्योधन अजिंक्य आहे. यासाठीच एक दुसरा उपाय म्हणून, ज्यात कर्णाचा संबंधही येणार नाही, असा एक वेगळाच मार्ग मी पांडवाच्या बाबतीत अवलंबलाय. काल रात्री मी माझ्या पित्यांना, महाराज धृतराष्ट्रांना एक स्पष्ट सूचना दिली आहे. ते त्या पापी पंचकडीला खरोखरच आपल्या भावाचे पुत्र मानतात. मी त्यांना समजावून सांगितलं आहे की पांडव महाराजांचे पांडूचे पुत्र नाहीत. उलट पांडू महाराजांचा अकाली अंत हे पंचकडीचंच काहीतरी कटू कारस्थान आहे.
मला हे त्यांच्या गळी उतरविताना किती त्रास झाला. त्यांचं एकच म्हणणं होतं, राजमाता कुंती राज्यलोभानं कधीही खोटं बोलणार नाहीत. तसं काही असतं तर तिनं राजनगरात पाऊलही टाकलं नसतं. अतिशय भोळा स्वभाव आहे आमच्या तीर्थरूपांचा. राज्यलोभानं एकवेळ पुरुष युद्ध खेळतील, एकमेकांना कंठस्नान घालतील, वेळ पडल्यास रणमर्दिनीला शूरासारखं आपलं शिरकमल समर्पित करतील. पण स्त्रिया? छे! स्त्रिया राज्यलोभासाठी प्रसंग पडल्यास ते संपूर्ण राज्याचं राज्य जाळून खाक करतील. सगळे लोक म्हणतात, स्त्री म्हणजे विधात्याचं वैभव, स्त्री म्हणजे मानवतेचा मान, स्त्री म्हणजे सौंदर्याचं संघटन, स्त्री म्हणजे कोमलतेचा कळस, स्त्री म्हणजे प्रेमाचा पर्वत. पण मला हे खोटं वाटतं. पुरुष प्रसंगी क्रूर असतो, पण मर्यादित. कारण त्याचा क्रूरपणा एखाद्या व्यक्तीबाबत असतो. पण स्त्रीनं एकदा आपलं मन घट्ट केलं की नियतीच्या अनेक शाश्वत तत्वांशीही बंड करून उठते. तसं नसतं तर आपलं कलंकित काळं तोंड दाखवायला राजमाता कुंती परत हस्तिनापुरात कशाला आली असती? पण माझ्या वडिलांना ते पटत नाही. पांडवांना ते आपल्या प्रिय भावाचे सुपुत्रच मानित आहेत. पण त्यांना माहीत नाही की हे त्यांचे पुतणे कसल्या भयानक अग्नीच्या ठिणग्या आहेत. कारण अंध असल्यामुळे त्यांनी भीमार्जुनाचे राक्षसी पराक्रम प्रत्यक्षात पाहिलेले नाहीत. कधी कधी अज्ञानात सौख्य असतं. माझ्या वडिलांचं सौख्य आणि समाधान अशाच प्रकारचं नाही का? त्यांना काही वाटत असलं तरी मला निष्काळजी राहून चालणार नाही. काळ कधीच कुणाची प्रतीक्षा करत नसतो. उद्या हेच पांडव वरचढ होतील आणि मग या युवराज दुर्योधनाला पांडू महाराजांसारखं एक अधरीय नेसून आपल्या बंधूंसह अरण्यवासासाठी झोळी घेऊन वनाचा मार्ग पत्करावा लागेल. म्हणूनच काल रात्री मी माझ्या वडिलांना पटवून दिलं आहे की ज्यांना तुम्ही आपल्या बंधूंची मुलं मानित आहात ते पांडव त्यांच्या बंधूचे पुत्र नाहीत. कधी कधी नाती विसरून माणसाला कटू सत्य कठोरपणानं आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांना अप्रिय शब्दातही ऐकवावी लागतात. जीवन हे कर्तव्याची कठोर कास धरणाऱ्या माणसाच्या बाजूनच अखेर खरा कौल देत असतं. कनकांच्या साह्यानं मी महाराजांना काल रात्री आमूलाग्र बदलून टाकलं आहे. मंत्री कनक हे काल रात्रीपासूनच माझे गुरु झाले आहेत. काल त्यांनी महाराजांना किती मार्मिक राजपरामर्श दिला. त्यांनी दिलेला हा हितोपदेश म्हणजे कनकनीती. ही कुठल्याही यशस्वी होऊ इच्छिणाऱ्या महत्त्वाकांक्षी राजानं सदैव आपल्या लक्षात ठेवावी. कनकांनी जे जे सांगितलं ते ते प्रथमदर्शनी ऐकायलाही विचित्र वाटलं. पण ज्यावेळी मी त्यांच्या म्हणण्याचा सखोलपणे विचार केला तेव्हा त्यात फारच मोठा आणि वास्तववादी अर्थ असल्याचं माझ्या ध्यानी आलं. मी असली खोचक नीती यापूर्वी कधीच ऐकली नव्हती. मला ती फार फार आवडली. म्हणून मंत्रिमंडळातल्या या ज्येष्ठ राजकारणपटू मंत्र्याला, कनकाला मी राजगुरू मानलं आहे.
महाराजांनी एका सेवकाकरवी काल कनकांना आपल्या कक्षात बोलावून घेतलं. कनक कक्षात येताच महाराजांनी सरळ सरळ त्यांना म्हटलं, कनक, मी तुम्हाला एक निष्णात राजकारणी मानतो. मी एक प्रश्न विचारतो आहे. नीट चातुर्यानं त्याचं उत्तर द्या. माझा ज्येष्ठ पुत्र दुर्योधन अलीकडे वरचेवर म्हणतो आहे की पांडव हे पांडूचे पुत्र नाहीत. तसंच दिवसेंदिवस पांडव अधिकच अरेराव होत चालले आहेत. युवराज दुर्योधनाच्या या म्हणण्यात काही तथ्य आहे काय? तुमचं स्पष्ट आणि सत्य मत मला हवं आहे. कनकांनी महाराजांना लवून प्रणाम केला आणि मुद्रा गंभीर करून ते म्हणाले, महाराज, आपण माझं स्पष्ट मत विचारित आहात म्हणूनच मी सांगतो आहे की ते आपणाला कदाचित मानवणार नाही. असं का म्हणता कनक? धृतराष्ट्राचं मन कटू सत्य पचवू शकतं हे तुम्हीही ओळखू शकला नाहीत तर? तसं नाही महाराज, आपली ऐकण्याची तयारी असेल तर मी सांगतो. कुठल्याही प्रामाणिक सेवकाला केव्हाही आपल्या स्वामीचं कल्याण व्हावं असंच वाटत असतं. मी आपला एक प्रामाणिक सेवक आहे म्हणूनच मी स्पष्ट बोलतो आहे. त्यासाठी मजबद्दल अपसमज वा अपग्रह करून घेऊ नये. महाराज, माणसानं आपल्या सामर्थ्याचा दंड नेहमीच उंच उचलून उभं असावं, कारण राजदंड उचलून उभा राहणाऱ्यालाच जग नेहमी घाबरत असतं. यासाठी सर्व कामं दंडाच्या साह्यानंच करावीत. आपल्या राज्यकारभारातील छिद्र दुसऱ्याला दिसू नयेत, कारण कोणताही हितशत्रू नेमका अशा छिद्रांचाच लाभ करून घेतो. शत्रूच्या राज्यकारभारातील नेमकी छिद्र शोधून काढावीत आणि पश्चाताप करण्याची पाळी येण्याइतका वेळ न घालवता वेळीच त्या छिद्रांवर आघात करावा. माणसानं नेहमी कासवासारखं आपलं अंग झाकून ठेवावं आणि प्रसंग पडेल तेव्हाच जगाचा कानोसा घेण्यासाठी सावधपणानं आपली मान बाहेर काढावी. सारखं जगाकडे बघत बसून त्यावर केवळ टीका करू नये. आपलं खरं स्वरूप इतर कोणालाही कळू देऊ नये. निदान राज्यकारभार हाकणाऱ्यानं तर मुळीच तसं कळू नये. स्वीकारावा लागताच तर काही काळ अंधपणानंही स्वीकारावा आणि पुढं अशा वेळीच आपले डोळे उघडावेत की ज्यावेळी त्या डोळ्यात जग जाळण्याची शक्ती आलेली असेल. कान, डोळे आणि तोंड ही इंद्रिय आपली आहेत म्हणून ती वाटेल तशी वापरू नयेत. लक्षात ठेवावं की आपले हात हेही आपली इंद्रियच आहेत. प्रसंग पडल्यास नाक, डोळे आणि तोंड यांना बंद करण्यासाठी आच्छादनं म्हणून नियतीनं आपणाला आपले हात दिलेले आहेत. शत्रू दुर्बल वाटत असला तरी कधीच त्याची गय करू नये. ताडाचं रोप लहानसं भासलं तरी क्षणात ते आकाशाच्या पोटात घुसतं. एरंड्याच्या रोपाला कधीच जायफळं लागली नाहीत. अग्नीची ठिणगी लहान असली तरी ती गगनस्पर्शी लललणारा वणवा भडकवू शकते. सापाचं पोर पोर म्हणून सोडलं तरी मोठेपणी ते डंख मारायचं विसरत नसतं. शत्रू कितीही दुर्बल आणि क्षुल्लक वाटत असला तरी परिणामी तो फार मोठं मोल वसूल करतो. असा शत्रू जरी प्रसंगी दीनपणाची पडेल भाषा वापरू लागला तरी त्याच्या शाब्दिक पश्चातापावर विसंबून त्याला कधीच सैल सोडू नये. पीडा देणाऱ्या उन्मत्त शत्रूला तर सरळ ठार मारावा. साम, दाम, दंड, भेद ज्या ज्या शक्य असेल त्या त्या मार्गांनी शत्रूचा निपात करावा. कारण शत्रू हा घायपातासारखा चिवट असतो. त्याला कितीही उखडून कुठल्याही माळरानावर टाका, तो परत आपली मुळं जमिनीत रुजवतोच. परत आपल्या दोन्ही कंडास असलेले वैमनस्याचे काटे तरारू लागताच. क्रोध आला तरी नेहमी स्मितपूर्वक बोलावं. करताना न चुकता करायचं तेच करावं. कधीही कुणाला टाकून बोलू नये. शत्रूशी तर प्रहार करण्यापूर्वी गोड बोलावं आणि प्रहार केल्यानंतर तर पूर्वीपेक्षाही गोड बोलावं. भिकारी, नास्तिक आणि घरभेदे यांना राज्यात कधीही थारा देऊ नये. कारण भिकारी आळस वाढवितात, नास्तिक शेकडो वर्षांची समाजरचना उधळून प्रत्येक गोष्टीबद्दल अनास्था निर्माण करतात, घरभेदे तर राज्याचा समूळ नाश करतात. ज्याच्याबद्दल शंका घेणं योग्य नसेल त्याच्याबद्दलही शंका घ्यावी, त्याची पारख करावी आणि ज्याच्याविषयी शंका असेल त्याला तर कधीच मोकळा सोडू नये. कारण असा माणूस कुरणात लपून बसलेल्या भयानक भुजंगासारखा असतो. विश्वासात पात्र नसलेल्यावर तर कधीच विश्वास ठेवू नये. पण विश्वासात पात्र असलेल्यावरही एकदम सर्व विश्वास ठेवू नये. कारण असा माणूस म्हणजे एखाद्या वेळी केवळ एका पापुद्र्यासारख्या पातळ पडद्यानं झाकलेली हिमाची खोल दरी ठरू शकतो. अशी दरी की दृढ मनानं आणि विश्वासानं पाय टाकला तर टाकणाऱ्याला निश्चितपणानं आणि विश्वासानं कायमची पोटात घेणारी. आपल्याला आणि शत्रूच्या राज्यात नेहमीच गुप्तहेर ठेवावेत. केवळ गुप्तचर ठेवूनच भागत नाही, तर अशा गुप्तहेरांचं काम प्रामाणिकपणे चाललं आहे की नाही ते पाहण्यासाठी राजानं स्वतः गुप्तचर म्हणून वेश पालटून आपल्या राज्यात फेरफटका मारावा. परराष्ट्रांमध्ये पाठवायचे हेर नास्तिक, अविवाहित आणि कमी बोलणारे असावेत. असले हेर कुठल्याही देवाच्या भयानं वा कुटुंबियाच्या ओढ्यानं आपल्या देशाचं रहस्य कधीच फोडीत नाहीत. विहार, प्रार्थनागृह, मद्यपानगृह, रस्ते, तीर्थ, चव्हाटे, व्यापारपेठा, अट्टे, वाळवंट ह्या सर्व ठिकाणी राज्याशी प्रामाणिक राहणारे धाडसी गुप्तचर सदैव वावरत असावेत. हेर हे राष्ट्ररूपी फोफावलेल्या शेताचं रक्षण करणारं चालतं बोलतं कुंपण असतं हे कधीच विसरू नये. कुठल्याही राष्ट्रानं एखाद्या वृक्षासारखं असावं. हा वृक्ष असा असावा की ज्यावर सुंदर फुलं असावीत पण फळं असू नयेत. फळं असलीच तर वृक्षाच्या अंगावर काटे असावेत की फळापर्यंत कुठलेही हात कधीच पोहोचू नयेत. फळं ही अशी असावीत की कच्ची असली तरी पिकल्यासारखी दिसावीत आणि कुणीतरी कधीतरी ती खाल्लीच तर त्याला ती कधीच सहजासहजी पचू नयेत. थोडक्यात आपलं राष्ट्र म्हणजे खऱ्या अर्थानं काय आहे हे इतर कुणाला कधीच कळू नये. सामर्थ्य असल्यावरच धर्माची सेवा करण्याची घोषणा करावी. कारण सत्य म्हणजे संपत्तीचा दास आणि धर्म म्हणजे सामर्थ्याचा दास. ज्याच्या हातात संपत्ती असते त्याला कसलाही शब्द सत्य ठरतो. ठरत नसला तरी त्याला ठरवून घेता येतो आणि ज्याच्या दंडात सामर्थ्य असतं त्याचा धर्म श्रेष्ठ ठरतो. ठरत नसला तरी तो सामर्थ्याच्या जोरावर ठरविता येतो. म्हणूनच सत्य हे संपत्तीच्या दारातील आणि धर्म हा सामर्थ्याच्या दारातील सदैव हात जोडून उभे राहिलेले दास आहेत.
जो कुणी शत्रूशी संधी झाल्यानंतर आपण कृतकृत्य झालो असं मानून गप्प बसतो तो एखाद्या उंचच उंच वृक्षावर झोपल्यासारखा असतो. खाली पडल्यावरच तो जागृत होतो. किंबहुना त्यावेळी तो संपलेलाच असतो. कारण संधी म्हणजे निखळ विजय नव्हे. संधी याचा अर्थ शत्रुपक्षाचं आपण काहीतरी देणं लागतो त्याची सरळ दिलेली लेखी मान्यता असते. म्हणूनच संधी करीत बसण्यापेक्षा शत्रूचं सैन्य नित्राण झालं आहे, निसर्गाची आपणाला साथ आहे, शत्रूचं सैन्य रोगराई माजली आहे, अन्नधान्याची टंचाई आहे, त्याच्या सैनिकाचं मनोधैर्य ढासळलं आहे, तोवरच त्याला खडे चारावेत. तशी परिस्थिती नसेल तर तशी निर्माण करून मग चारावेत. राजानं जीवनाशी ही अंगं नेहमीच लक्षात ठेवावीत आणि त्याप्रमाणे वागावं. ते शक्य नसेल तर आपलं राज्य दुसऱ्या योग्य आणि कर्तृत्ववान राजाच्या हाती सोपवून आपल्या अंगाला भस्म फासून सरळ वानप्रस्थाश्रम स्वीकारावा असं धर्मशास्त्र सांगतं. राजाचा जन्म केवळ सुग्रास अन्न खाण्यासाठी, भरजरी वस्त्र पांघरण्यासाठी, सोनेरी मुकुट चढवून राजरथ उडविण्यासाठी नसतो. त्याच्यासाठी आणि अखिल राज्यासाठी उन्हातान्हात अहोरात्र शेतात राबून घाम गाळून धनधान्य पिकविणारे कृषीजन काही पकडून आणलेले कोणी दस्यू नसतात. राज्याच्या संरक्षणासाठी आणि आसमंतात त्याची प्रतिष्ठा वाढविण्यासाठी सावरीच्या कापसासारखं आपलं जीवन निडरपणानं उधळणारे सैनिक काही माथेफिरू नसतात. त्यांच्या रक्ताच्या लाल रंगामुळं राजाचं पिवळं कातडं चकाकत असतं. त्याच्या रक्तामांसाच्या खतातूनच राज्याचं रोप वाढत असतं आणि त्याची रसाळ फळं राजा आणि प्रजा चाखीत असतात. त्याच्या घामाशी आणि रक्ताशी एकनिष्ठ राहू शकत नाही तो राजा तरी कसला आणि ते त्याचं राज्य तरी कसलं. महाराज, आवर्जून सांगावंसं वाटतं की कटू असलं तरी हे सत्य आहे आणि सत्य कुणाच्याही इच्छेवर चालत वा बदलत नाही. बोलल्याशिवाय राहवत नाही म्हणून मी आज हे स्पष्टपणे बोललो आहे. शेतातील पीक पशुपक्ष्यांनी उद्ध्वस्त केल्यानंतर मग गोफण फिरविण्यात कोणताच शहाणपणा नसतो. आपण कौरव श्रेष्ठ आहात म्हणून थोडी जीभ सैल सोडून मी हे बोलू शकलो, कारण कौरवांची सत्यप्रियतेबद्दल निखिल आर्यावर्तात ख्याती आहे. शेवटी आपण आपल्या इच्छेप्रमाणे पटेल तो निर्णय करावा. काळ हा अखंड आहे आणि तोच सर्वांचा न्यायनिवाडा करणारा एकमेव निःपक्षपाती न्यायाधीश आहे असा माझा ठाम विश्वास आहे. माझ्या या नीतीतून आपण आपल्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर शोधून काढालच. कनकांनी परत मान लवून प्रणाम केला आणि एखादा धुंद हत्ती जसा चालतो तशी धीरगंभीर पावलं उचलीत उत्तरीय सावरीत ते राजकक्षातून निघून गेले. दूरवर कुठून तरी गंगेच्या रोखानं एक टिटवी केकाटत गेली असावी. तिचं ते कर्णकर्कश ओरडणं माझ्या कानावर आदळलं. क्षणभरच मला वाटलं, टिटवी किती क्षुल्लक जीव, पण आवाजात किती आर्तता आणि भेदकता, आसमंत चिरणारी. मला कनकांचा सल्ला मनस्वी आवडला आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे शत्रू लहान असला तरी त्याची गय करू नये हे सूत्रच मी उचललं. त्या एकाच हेतूनं पांडवांना वारणावतच्या अरण्यात जिवंत जाळण्याची कल्पना माझ्या मनात घोळू लागली. माणसाचं मन हे लांडग्यासारखं असावं. लांडगा कधीही केकराची मान फोडताना केकराला काय वाटत असेल याचा विचार करीत नाही आणि म्हणूनच त्याच्या शेपटीचा झुपका ऐटदार आणि उंच असतो. कोकराला जसा झुपका कधी मिळालेला कुणी पाहिला आहे का? कुणीतरी दुसऱ्या पायदळी तुडविल्याशिवाय जगात कुणालाच आणि कधीही मोठं होता येत नाही. मग प्रामाणिकपणाच्या आणि संयमाच्या गप्पा कोणीही अन कितीही मारोत. पांडवांचा जिवंत जाळण्याची माझी सर्व योजना मी माझ्यासाठी प्राणही अर्पायला तयार असणाऱ्या माझ्या विश्वासू सहाय्यकाला, पुरोचनाला एकांती सांगितली. पांडवांचं पाप पचविण्याचं सामर्थ्य अग्नीशिवाय अन्य कुणात असणार? आता नेहमीच गुरु द्रोणांसमोर वळवळत बोलणारी त्या काळ्या अर्जुनाची अंजिरी जीभही धगधगत्या अग्निशलाकेत जळून अक्षरशः काळीकुट्ट होईल. अनाठायी फुरफुरणारे त्या उन्मत्त भीमाचे पीळदार दंड किकर वृक्षाच्या गाठाळ लाकडी ओंडक्यासारखे जळून दग्ध होतील आणि महाराणी म्हणवून घेणारी अधःपतित कुंती त्या जळत्या अग्निलोटांवर क्षणात स्वर्गाची महाराणी होईल. वारणावतच्या अरण्यात जेव्हा त्या ज्वालाग्राही घराचा पुरोचन भडका उडवून देईल, तेव्हाच गेली 15 वर्षं माझ्या उपेक्षित अंतरात भडकलेला वनवा शांत होईल. उपेक्षेचा धुमसणारा अग्नी शांत करण्याचं सामर्थ्य केवळ सुडाच्या अग्नीतच असतं. म्हणूनच पुरोचन एकसारखा माझ्या डोळ्यासमोर नाचत होता. त्याच्या बारीक डोळ्याआड लपलेली मजवरची त्याची